उत्तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे धरणात पाण्याची येणारी आवक बघता भंडारदरा धरणाच्या स्पिलवे गेट आणि दोन्ही पॉवर हाऊसमधून 2192 क्युसेक्स वेगाने विसर्ग सुरू आहे. हे पाणी निळवंडे धरणात येत असून त्यामुळे निळवंडे धरणाचे पोट फुगू लागले आहे. मात्र अजून भंडारदरा धरण हे तांत्रिकदृष्ट्या भरले नसून पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी भंडारदरा धरणातून पाणी सोडले जात असल्याची माहिती भंडारदरा धरणाचे शाखा अभियंता अभिजित देशमुख यांनी अकोले टाइम्सला दिली. भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात पुन्हा पाऊस सक्रिय झाल्याने धरणात पाण्याची आवक पुन्हा एकदा सुरू झाली आहे. परिणामी भंडारदरा धरण आज गुरुवारी सकाळी 6 वाजता 92.81% भरले आहे. भंडारदरा धरणात 24 तासात 320 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली. त्यामुळे धरणाचा पाणीसाठा आज गुरुवारी सकाळी 6 वाजता 10,245 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचलाय. निळवंडे धरणाचा पाणीसाठाही 55.27% जाऊन पोहोचला आहे. निळवंडे धरणात आज सकाळी 4603 दशलक्ष घनफूट पाणीसाठा झाला आहे. तर आढळा धरणाचा पाणीसाठा 1020 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. त्यामुळे आढळा धरण 96.23% भरले आहे. भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 10.5 TMC झाल्यावर जलसंपदा विभाग हे धरण तांत्रिकदृष्ट्या भरले असल्याचे जाहीर करील. भंडारदरा धरणाची साठवण क्षमता 11,039 दशलक्ष घनफूट इतकी आहे. सध्या तरी भंडारदरा धरण तांत्रिकदृष्ट्या भरलेले नाही. निळवंडे धरणाने 7 TMCचा टप्पा पार केल्यानंतर प्रवरेला पाणी सोडण्यात येणार आहे. त्यामुळे सध्या तरी प्रवरा नदीला पूर येण्याची कोणतीही शक्यता नाही. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.